सर्वांना नमस्कार. अर्जून मयुरी लव्ह स्टोरीचे एकशे बावीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अर्जुनराव मयुरीला दोन आंबे दे म्हणून हट्ट करत होते आणि ती म्हणाली, किती लहान मुलासारखा हट्ट करता हो. अगं ए, लहानच आहे मी, मग काय तुमचेच लाड करत बसू का आता? आणि या पोटातल्याचं काय, त्याचं काय करायचं? त्याचे पण कर तू, पण त्याचा नंबर दुसरा. मी मोठं बाळ आहे की नाही तुझं, आहे की नाही सांग, असं म्हणून तो तिला गुदगुल्या करत होता. अहो येईल कुणीतरी, दार उघडं आहे. मग असू दे ना, दार लावण्यासाठी नसतंच मुळात. घ्या मग, लोक काय बिंडोक आहेत की काय घराला दार बसवायला? अगदी बिंडोकच आहेत असं नाही म्हणता येणार, पण मला तर उघडंच आवडतं, अगदी खुल्लम खुल्ला. पण मयू, मला एक प्रश्न विचारायचा होता ग. कधीपासून विचारू? आणि तिने त्याच्याकडे आश्चर्यानं पाहिलं. असं काय पाहतेस? अहो तुम्ही पहिल्यांदा काहीतरी बोलण्या अगोदर परवानगी मागत आहात. चक्क हे जगातलं आश्चर्यच म्हणायचं की, म्हणून बघितलं. नाहीतर उचलली जीभ लावली टाळ्याला. आणि तो हसून म्हणाला, हे बाकी खरं आहे हां तुझं. मी कधी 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 काय कधीच परवानगी नाही मागत, पण आता मामला जरा नाजूक आहे ना, म्हणून म्हटलं आधी तुझी परवानगी घ्यावी, नाही तर पुन्हा तुला उगीच राग यायचा आणि नाकाचा शेंडा लाल व्हायचा तुझ्या. असं काय बोलायचं आहे हो? अगं म्हणजे मगाशी मी तुझ्या भावाला माकड म्हणालो, त्याचा राग आला का गं तुला? मग मला राग येणारच ना, तो काय माकडासारखा दिसतो का? अगं माकडासारखा दिसत नसला तरी माकडच आहे की तो. आणि तिने मोठे डोळे करून त्याच्याकडे पाहिलं आणि तो तिला खांद्यावर थोपटत म्हणाला, आता त्याचं नावच आहे, त्याला मी तरी काय करू, माझा काय दोष सांग बरं. दोष तर तुझ्या आई वडिलांचा आहे. त्याचं नाव कपी का ठेवलं? कपीचा अर्थ माकड होतो आहे का माहीत तुला? अहो त्याचं नाव कपिल आहे, नुसतं कपी नाही. आणि अर्जुन हसून म्हणाला, तुमच्या घरात प्राणी संग्रहालय आहे की काय तेच मला कळत नाही. मयुरी काय, कपिल काय, अख्खं चिडियाघर आहे नुसतं. आणि मयुरी चिडली आणि म्हणाली, ओ पंडितराव, बास झालं तुमचं शब्दांचं नान पाजळणं. बरं बाई राहिलं म्हणून तर मी आधीच तुझी परवानगी घेतली होती, नाहीतर तू मला शिक्षा फरमावशील. मेहुण्याबद्दल बोलायचं म्हणजे अवघड असतं बाबा. आधीच मेहुणा म्हणजे अवघड जागेचं दुखणं सांगताही येत नाही आणि सोसतही नाही. मग तुम्हीही कुणाचं तरी दुखणं आहातच की, तुम्हीही अजयचे मेहुणेच आहात आणि तुमचं द दुखणं तर कपिलपेक्षा वाईट. किती पिडता अजित अजयला? माझा भाऊ तर तुम्हाला काहीच बोलत नाही बिचारा. अगं अजय माझा आवडता जिजू आहे, तसं मी कुठे आवडता आहे तुझ्या भावाचा? झालं का परत सुरू? आता थांबा, पुन्हा लग्न करणार आहोत ना आपण, चांगलाच कान पिळायला लावते, त्याशिवाय तुम्ही नाही गप्प बसणार. आधीच्या लग्नात पिळला असता तर कदाचित गप्प बसलो असतो ना मी, पण तू कुणाला काही संधी दिलीच नाही. मग त्याचीही आणि माझीही कान पिळायची आणि पिळून घ्यायची हौस राहिली ना.
पुरे पुरे असं म्हणून तिने त्याला पिटाळलं. ए मयू, टेरेसवर आहे, सचिन आला की त्याला पण वर पाठव. बरं. आणि इतक्यात सचिनही घरी आला. वर गेला आणि अर्जुनला चैतन्याचा पुन्हा फोन आला. अर्जुन म्हणाला, या गाढवाला अजिबात विश्वास नाही आपल्यावर. याला तर असंच वाटतं नेहमी की आपण अजूनही तिथेच बसलोय सगळे एकत्र आणि याला सोडून काहीतरी खातोय भुक्कड कुठला. आणि सचिन हसून म्हणाला, अरे तो तसाच आहे, कॉलेजमध्ये असताना कसा वागायचा बघितलंस ना? सगळ्यांचे डबे असलेली बॅग स्वतः वागवायचा भाड्या, का तर त्याच्याशिवाय कोणी काही खाणारच नाही म्हणून. एक वेळ अभ्यासाची पुस्तकं काढून ठेवायचा, पण डबा मात्र हमखास भरलेला असायचा याच्या बॅगमध्ये. ए पण हुशार आहे हा बेन, चांगला सरकारी अधिकारी झाला आहे. ए पण फोन घे आधी, नाहीतर त्याच्या बुडाला आग लागली असेल तिकडं. आणि अर्जुननं फोन घेतला आणि म्हणाला, काय रे चैतन्य, अरे घरी मन लागते की नाही तुझं? अर्जुन तू कुठे आहेस? आम्ही आलो आताच घरी आहे आमच्या. का, काय करतोस? मी आणि सचिन आंबे खातोय, हापूस. खा खा साल्यानो, एकटे एकटेच खा, आम्हाला तर कोणी खा पण म्हणत नाही. आणि सचिन हळूच हसून म्हणाला, आता तुझं लग्न झालं की तू पण खाशील हा आंबे. आणि आवरण चैतन्य काहीही नकळून म्हणाला, लग्न व्हायची वाट का बघायची, आता सीझन चालू आहे, आताच खाल्ले पाहिजेत ना. आणि अर्जुन म्हणाला, आता खायचे असतील तर लग्नच उरकून घे, लग्नाचा पण सीझन चालू आहे चैतन्य, आणि त्याशिवायच आंबे खायचे असतील तर तुला विदाऊट लायसन्सचे आंबे खावे लागतील आणि ते काय तुला पचणार नाहीत. चैतन्य म्हणाला, का, मला सगळं पचतं. हे भाड्या, विना लग्नाचे आंबे खाऊ नकोस. आता हे काय नवीन? चैतन्य म्हणाला. अरे कारण लग्न म्हणजे आंबे खाण्याचं ऑफिशियल लायसन्स असतं. आणि मग चैतन्य म्हणाला, ए वात्रट, जरा तरी शरम कर, तुमचं लग्न झालंय यार, माझं अजून व्हायचंय, काहीतरी लाज वाटू द्या रे अर्जुन, अरे किती फाजीलपणा करशील. आणि अर्जुन म्हणाला, तुला माहीत आहे ना, सगळा वात्रटपणा मी माझ्या नावावर रजिस्टर केला आहे. हो बाबा, आणि सगळे रेकॉर्ड तुझ्याच नावावर, तू काय ऐकणार नाहीस चावटपणा करण्यात. आणि अर्जुन म्हणाला, बरं चैतन्य बोल पटकन, काय काम होतं? अरे माझी एंगेजमेंट आहे पुढच्या संडेला. आणि अर्जुन म्हणाला, आईला काय सांगतोस काय चैतन्य, शेवटी तू सुद्धा गुंतणार म्हणायचं कोणाच्यात तरी. काय नाव काय म्हणालास रे तिचं? मेघा पाटील. भाड्या आडनाव कशाला सांगतोस? हा ना, सरकारी नोकरीत असल्याचा परिणाम. आता घरात पण बायकोला अशीच हाक मार हां. आणि चैतन्य हसायला लागला. अर्जुन म्हणाला, पण आहा हा काय नाव आहे, म्हणजे आता मेघा एकदाची बरसणार म्हणायची तुझ्यावर. चैतन्याच्या सुकलेल्या चेहऱ्यावर चैतन्य पसरणार हो ना? आणि चैतन्य हसला. पण अर्जुन तू वेळ काढ, मी सगळ्यांना फोन करणार आहेच. मग सचिन म्हणाला, पण चैतन्य ही आपली पद्धत नाही. कसली? चैतन्याला काहीच कळलं नाही. अरे तुला माहीत आहे ना आपल्या रॉयल गँगचा रूल? हो माहीत आहे, मी कॉन्फरन्स कॉल करणारच होतो, पण रेंज कमी आहे. आणि अर्जुन म्हणाला, आताच्या भाड्याची रेंज कमी पडायला लागलीच आणि सुरुवात पण झाली, मग लग्न झाल्यानंतर काय होणार?
आणि सचिन हसून म्हणाला, रेंज असेल पण बॅटरीज डाऊन, दुसरं काय. आणि तिघेही खूप हसत होते. रॉयल गँगचा एक रूल होता की काहीही असलं, कोणतीही चर्चा करायची असली की कॉन्फरन्स कॉल करून सगळे ऑनलाईन मीटिंगला बसायचे. बरं चैतन्य ठेवीन लक्षात, ओके, म्हणून अर्जुननं फोन ठेवला. आता तिघं रॉयल गँग मेंबर्स लग्नाच्या बेडीत अडकले होते आणि दोघं इन प्रोसेस होते. आणि मग ते दोघेही दावणीला बांधले की म्हणजे मग खुल्लम खुल्ला चावटपणा करायला रिकामे सगळे. पण आता काही कमी चावटपणा करत होते की काय सगळे, कुणास ठाऊक. पण तरी फरक होता. मॅरिड अनमॅरिड अशा दोन फळ्या होत्या ना. मॅरिड रॉयल बॉईज अनमॅरिड बॉईजला सगळं सांगत नव्हते, थोडाफार हातचा राखूनच सांगायचे, कारण उगाच त्यांच्या ब्रह्मचारी मनावर परिणाम व्हायचा. आता रात्री अर्जुननं मयुरीला घेतलेली साडी दाखवली. त्यानं तिच्या अंगावर साडी टाकली. तिला खूप आवडली साडी. त्यानं काही घेतलं आणि तिला आवडलं नाही असं होतच नव्हतं. त्याची चॉईस तर छान होतीच, वादच नाही, पण तिच्याही अपेक्षा फार कमी होत्या. आणि कारण तिनं त्यालाच आवडून घेतला होता. आणि ती म्हणाली, अहो सातवा महिना लागला आता. मग तो तिच्या केसात हात फिरवत म्हणाला. ती म्हणाली, डोहाळे जेवण घालायचं आहे ना? घालायचं आहे का म्हणजे? असं का विचारतेस? घालायचं आहेच. मला पोशाख पाहिजे. आणि ती हसली. किती तो जीव स्वारींचा पोशाखावर. आणि ती हसून म्हणाली, अहो काही सोन्याच्या तारा असलेला नसणार आहे तो पोशाख, जे इतके नादवून जाताय. मयू सोन्याचा असेल नसेल, पण तुझा नवरा म्हणून असणार आहे ना, म्हणून मला आनंद झाला आहे. मग तो कितीही हलका असू दे किंवा साधा असू दे. साधा का, चांगलाच घ्यायला लावेन की मी तुम्हाला. ए मयू, असं सांगायचं नाही, त्यांच्या इच्छेने घेऊ दे. आणि ती म्हणाली, नाही असं नाही, लग्न झाल्यापासून तुम्हाला काहीच नाही घेतलं त्यांनी, तुमचा हक्क आहे आणि मानसुद्धा. आणि तिला मिठीत घेऊन तो म्हणाला, माझा हक्क फक्त तुझ्यावर आहे, बाकी मला कोणावरच कसलाच अधिकार नकोय. आणि जे माझ्या हक्काचं आहे ते मी कधीच सोडत नाही, तुला माहीत आहे ना, उचलूनच आणतो, हो की नाही? असं तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला. आणि ती गोड हसली आणि म्हणाली, इतकं प्रेम करता माझ्यावर? खरं तर या प्रश्नाला काहीच अर्थ नव्हता. याचं उत्तर त्याच्यापेक्षा तिलाच जास्त चांगलं माहीत होतं. पण तरीही बायकोला ही जाणून घ्यायची फार इच्छा असते की नवरा आपल्यावर किती प्रेम करतो, कारण त्या उत्तरात त्यांचं कौतुक लपलेलं असतं ना, आणि कौतुक कोणाला नको असतं. मग मयुरी त्याला कशी अपवाद असेल? आणि याचं उत्तर अर्जुनराव हटके स्टाईलने देणार म्हणजे देणारच, एकशे एक टक्के. मग तो म्हणाला, तू किती करतेस माझ्यावर प्रेम? आणि ती म्हणाली, खूप खूप खूप. मग अर्जुन म्हणाला, मीही तुझ्यावर खूप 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 प्रेम करतो. त्याचा खूप तिच्यापेक्षा एक जास्तच होता. आणि ती म्हणाली, असं नाही हा, जे मी सांगितलं ते नाही सांगायचं.
बरं बाई, सांगतो तुला, असं म्हणून त्यानं तिला डोळे मिटून घ्यायला सांगितले आणि तिने अलगद डोळे मिटले. खूप निरागस सुंदर मूर्तीसारखी शालीनता पसरली होती तिच्या चेहऱ्यावर. काही सेकंद तिच्याकडे त्याने टक लावून पाहिलं आणि हळूच तिच्या गोबऱ्या गालावर त्याच्या हाताची चार बोटे उलटी फिरवली. तशी ती शहारली. मग एक बोट अलगद तिच्या गुलाबी ओठांवरून फिरवलं आणि आता तिच्या शरीरात गोड कळ उठायला सुरुवात झाली आणि त्याने तिच्या नाजूक गुलाबी ओठांवर त्याचे ओठ टेकवले आणि काही क्षण तिचं त्यानं चुंबन घेतलं. मग हळूच बाजूला झाला. ती अजूनही त्याच धुंदीत होती. तिला वाटलं तो अजून काहीतरी करेल म्हणून ती तशीच डोळे मिटून बसली होती आणि त्यानं तिच्यासमोर चुटकी वाजवली आणि म्हणाला, मयू, आता काय आणि कसं वाटलं तुला ते सांग बरं. आणि ती लाजून म्हणाली, इश्श, मला नाही सांगता येणार शब्दात. का का नाही सांगता येणार? अहो, या भावना फक्त फील करायच्या असतात, त्या शब्दात मांडून त्यांचा अपमान नसतो करायचा. आणि अर्जून हसून म्हणाला, एक्झॅक्टली. मग प्रेम ही अशीच भावना आहे जी शब्दात मांडता येत नाही आणि शब्दात मांडून शब्दांच्या तराजूत तोलून तिचा अपमान नसतो करायचा. आणि मयुरी मनातच म्हणाली, तुम्हाला बोलण्यात कोणी हरवेल का अर्जुनराव? वादविवाद स्पर्धेत एखाद्या प्रश्नाचं उत्तर स्वतःला नाही आलं तरी चालेल, पण समोरच्याला निरुत्तर करून स्पर्धा जिंकायचीच, असे हे चतुर अर्जुनराव. आणि ती नुसती हसली. मग त्यानं तिच्या पोटावर हळूच हात ठेवला आणि विचारलं, काय ज्युनियर अर्जुनराव, आंबे खाणार का मामानं आणलेले? पण काहीच हालचाल नव्हती. का गं मयू, झोपलं वाटतं ते? हो ना, आता तुम्ही पण झोपा. मागाशी जो फाजीलपणा चालला होता ना तुमचा, तेव्हाच त्यानं सुद्धा खूप उड्या मारल्या आहेत पोटात. बाहेर बाप आणि पोटात लेक. मला तर कोणाकडे लक्ष द्यावं तेच कळत नव्हतं. अगं खरंच की काय? हो ना, अहो खूप हलत होतं, पण हसण्याच्या नादात माझं लक्ष नाही गेलं जास्त, नाहीतर तुम्हाला दाखवलं असतं. ए पण आज मी त्याला पाहिलंच नाही हलताना. आता थेट सकाळी उठल्यावर पहा, असं म्हणून तिनं त्याच्या हातावर हात ठेवला, जो हात तिच्या पोटावर होता. आणि इतक्यात बाळानं कूस बदलली आणि पुन्हा शांत झालं आणि दोघेही खूप खूप मोठ्याने हसायला लागले. आणि अर्जून म्हणाला, श्, अगं किती मोठ्याने हसतेस, उठेल ना ते. आणि तिला पुन्हा त्याच्या या मिश्किल बोलण्याचं हसू आलं आणि आणखीन जास्त ती हसायला लागली. आणि मग म्हणाली, अर्जुनराव, माझं सातव्या महिन्याचं गिफ्ट. अगं महिना तरी भरू दे, काय आधीच पगार मागतेस? अशानं तुला कोणीच कामावर ठेवणार नाही मयू. मी का कामाला जाऊ, उलट माझ्याच फॅक्टरीत कामाला आहेत लोक. आणि अर्जून म्हणाला, शाबास, आज पहिल्यांदा बायको मालकीण असल्यासारखं बोलली बरं का. खूप खूप बरं वाटलं बघ मला. अशीच हक्कानं राहत जा ना कायम. बघू बघू, असं ती फार ॲटिट्यूड दाखवत म्हणाली. ओय होय, काय रुबाब आहे हां तुझ्या बोलण्यात सुद्धा. मग मी दाखवत नाही म्हणून, नाहीतर नाहीतर काय गं, नाहीतर मी सुद्धा खूप काही करू शकते, कळलं? हो का?
ए पण मयू, आंबे खूप छान होते हां, एकदम टेस्टी. बाकी सासरवाडी कशी का असेना, पण सासरवाडीचा माल मात्र चांगलाच असतो, एकदम कडक आणि अस्सल, अजिबात पश्चाताप होत नाही, असं तो तिच्याकडे खालून वरपर्यंत बघत म्हणाला. आणि ती गप्प बसा म्हणून लाजून त्याच्या मिठीत शिरली. मला माल म्हणता होय? तू नुसता माल नाहीस मयुराणी, कमाल आहेस, एकदम कमाल. आणि तुझं सातव्या महिन्याचं गिफ्ट तुला डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमात देईन, चालेल? हो ना, चालेल. आणि नाही काही दिलं तरीसुद्धा चालेल. ए पण मला नाही ना चालणार. मला द्यायचंच आहे, पण तुझ्या गिफ्टला थोडा वेळ लागतोय, कारण ते खास तयार होतंय मॅडम तुमच्यासाठी. म्हणजे असं काय आहे? अब उसके लिए तो सब्र करना पडेगा, क्योंकि सब्र का फल मीठा होता है, असं तूच म्हणतेस ना? बरं, बघीन मी वाट. आता झोपूया? हो, तू झोप, मला एक काम आहे. आता काय? अगं हा पूर्ण महिना सुगीचाच महिना आहे बघ. म्हणजे? मला नाही कळलं. अगं म्हणजे खूप बिझी असणार आहे या महिन्यात मी. का, असं काय काम आहे? अगं आपली लव्ह ॲनिव्हर्सरी, मग अभिचं लग्न, चैतन्याचा साखरपुडा आणि डोहाळे जेवण, आणि सगळ्यांना मीच पाहिजे ना सगळीकडे. माझी तर फार दगदग होणार बघ. अहो अर्जुन साहेब, माझं पण आता एक काम तुमच्या डिक्शनरीत नोंदवा की, आणि माझ्यासाठी पण वेळ काढा. आता तुझं कोणतं काम? अहो प्रीतीकडे एकदा जाऊन या ना, मला पण बाळ पाहायचं आहे. हो गं, गेलं तर पाहिजेच. तशी ती आपली जबाबदारी होती, पण तिच्या सासरच्यांनी मोठ्या मनाने स्वतःवर घेतली. का हो, लग्न झाल्यापासून प्रीतीसुद्धा आली नाही ना इकडे? हो ना, आता वरचेवर आपणच जातो ना सारखे, त्यामुळे तिला अख्खं माहेरच तिच्या सासरे आल्यासारखं वाटतं. मग पुन्हा इथे येऊन भेटावंसं कोण आहे का, म्हणून येत नाही ती. आणि लग्नानंतर लगेच दिवस पण गेले ना, आणि प्रवास बंद. आता बहुतेक बाळच घेऊन येईल कधीतरी. आणि प्रीतीचंही तुझ्यासारखंच आहे. काय हो, नवऱ्याला सोडून राहू वाटत नाही ना माहेरी? पण असो, जिकडे तिकडे जो तो खुशी असला म्हणजे टेन्शन नाही. बरं जाऊया हां आपण, काढतो वेळ मी. आता भाचीचा चेहरा पण बऱ्यापैकी आकार घेत असेल. आणि हे काय, तू गाऊन का बरं घातला नाहीस? अहो किती पॅक होतं त्यात, गुदमरतं मला. साडीत बरं वाटतं. हम्म, साडीतून व्हेंटिलेशन छान होतं नाही, असं म्हणून तो हसायला लागला. झोपा आता, चावट कुठले. मग मयू, दुसरे गाऊन आणायचे का? नको, हेच ठीक आहेत, घालते मी कधी मधी. बरं ठीक आहे, झोप तू, असं म्हणून तो मोबाईल घेऊन काहीतरी करत बसला आणि ती त्याच्या मांडीवर झोपी गेली. खूप निरागस दिसत होती ती. आता जसे जसे दिवस भरतील तसे तसे तिचे शरीर आणखीन स्थूल होत चाललं होतं आणि अर्जुनरावांनी तिला रसगुल्ला मागायचं कमी केलं होतं, पण बंद नव्हतं केलं. अधूनमधून ते रसगुल्ले खातच होते, पण बायकोच्या मर्जीने, तिच्या कलाकलाने घेत. रसगुल्ले खाणे ही तर त्यांची लाईफलाईन होती. आणि मग एक दिवशी दोघेही प्रीतीकडे जाऊन आले. जाताना भरपूर खेळणी, कपडे, खाऊ घेऊन गेले. मयुरीला पाहून प्रीतीलाही आनंद झाला.
प्रीतीची जाणकार सासू मयुरीच्या पोटाकडे पाहून म्हणाली, मयुरी मुलगाच होईल बघ. आणि अर्जुनने तिच्या तोंडाकडे पाहून हसतच डोळा मारला, कारण त्या दोघांना पण मुलगाच हवा होता आणि मुलगाच होईल असा ठाम विश्वास होता. आणि आता उद्या होती रंगपंचमी आणि आता रॉयल गँग मेंबर्सची रॉयल रंगपंचमी कसे असेल आणि किती धमाल करणार ते पाहूया पुढच्या भागात. धन्यवाद.